हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शॉर्ट मंगळसूत्राचा घेऊन आलेले आहे आणि ते घरच्या घरी आपण कसं गाठू शकतो, तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तुम्हाला खूप डिटेलमध्ये मी हा व्हिडिओ सांगितलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये mangalsutra मी गाठलेलंच दाखवत आहे. तर किती छान दिसत आहे, एकदम भारी आणि नाजूक असं दिसत आहे. तर चला जास्त वेळ न घालवता मी आता तुम्हाला सांगते कसं गाठायचं आहे तो mangalsutra. तर तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय पोत गाठायची रील घेतलेली आहे आणि खाली जी आहे ती साखळी आहे जी काळ्या मण्यांची. आता शॉर्ट मंगळसूत्रे असेच भेटत आहेत बाजारामध्ये, साखळी गोल्ड असते आणि काळी मणी असते विणलेली. तर ती लगेच तुटते, थोडं काही हे झालं की तुटते. तर मी ती बाजूला काढून टाकलेली आहे, माझी अशी तुटलेली आहे म्हणून मी आता घरीच गाठत आहे. तर तुम्ही पाहू शकताय मला त्या अकॉर्डिंगच लेंथ घ्यायची आहे, त्याची लांबी घ्यायची आहे. तर मी त्यासाठी त्याची लेंथ घेतलेली आहे हिशोबानं. आणि नंतर मला शेवटला स्क्रू बसवण्यासाठी म्हणजेच फिरकी बसवण्यासाठी मी दोरा एक्स्ट्रा घेतलेला आहे. नंतर मला गाठ वगैरे मारण्यासाठी तर त्याची लांबी बघून मी दोरा आता कट करून घेतलेला आहे. तर एकेरी दोरा आता फोल्ड करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी दुहेरी करत आहे ते गो दोरा. तर आणि इकडून फोल्ड केलेला आहे इकडल्या साईडनं आणि इकडून दुहेरी केलेला आहे. आणि ज्या साईडनं दोन टोक आहेत त्या साईडनं मी आदर अशी एक छोटी गाठ मारून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये तशी गाठ मारून घेत आहे. आणि जिकडून फोल्ड केलेला आहे त्या साईडनं आपल्याला मणी ओवायचे आहेत त्याच्यामध्ये. तर आता घ्यायची आहे सुई घ्यायची आहे आपल्याला. आणि सुई घेतल्यानंतर आपल्याला छोटासा दोरा हितभर असा त्याच्यामध्ये ओवून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय मी आता सुई घेतलेली आहे आणि छोटाच दोरा आहे ती मी त्याच्यामध्ये ओवून घेत आहे. सुईमध्ये मी दोरा ओवून घेतलेला आहे आणि ते आता आपल्याला साईडला ठेवायचं आहे. आणि जे आपल्याला पोत गाठायचे आहे शॉर्ट मंगळसूत्र, जे आपण दोरा घेतला होता आणि छोटीशी आदर गाठ मारली होती त्या साईडला आपल्याला खाली करायचं आहे. आणि जी आपण फोल्ड केलेली साईड आहे दुमडलेली ती आपल्या सुईचा धागा ओवलेला त्याच्यात एक छोटीशी अशी गाठ मारून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर मी दोराच्या सुईमध्ये ओवलेला आहे छोटा तो दोरा मी एक छोटीशी गाठ मारून घेत आहे दुमडलेल्या दोरामध्ये, कारण आपल्याला त्याच्या म्हणून मणी ओवायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल, आणि समजत नसेल तर थोडासा व्हिडिओ स्लो करून बघा तुम्ही. आणि बघा तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये हो का अशी गाठ मारलेली आहे आणि फोल्ड केलेल्या साईडलाच मी गाठ मारलेली आहे सुई. आणि आता मी एक डिश घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला गोल्ड मणी आणि काळे मणी टाकलेले आहेत. तर मी आता एक काळा एक गोल्ड असं मी ओवून घेत आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये एक काळा एक गोल्ड.
अशा प्रकारे एक काळा एक गोल्ड असं करून मी ओवून घेतलेलं, तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे. आणि जे माझं दुसरं तारेचं होतं ते मी साईडला केलेलं आहे. तर अशा प्रकारे मी इतकं ओवून घेतलेलं आहे. तर पाहू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि जेवढे लेंथ आहे तेवढे मी ओवून घेणार आहे पटकून. आणि व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी तुम्हाला तेवढं ओवायला दाखवलं नाही आणि थोडंच दाखवत आहे. तर व्हिडिओ हा कंटिन्यू. अशा प्रकारे एक साईड माझी ओवून झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आता मला दुसरी साईड पण तशीच ओवून घ्यायची आहे आणि मी तशा प्रकारे दोराला गाठ मारलेली आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि नंतर तुम्हाला पेंडलला फासा टाकताना दाखवणार आहे मी कशा प्रकारे मारते ते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर दोन्ही साईडच्या धाग्यांमध्ये मी आता मी म मणी ओवून घेतलेले आहेत एकदम इक्वल इक्वल. तर तुम्ही पाहू शकता तुमच्या समोरच आहे, एकदम इक्वल मी असे भरून घेतलेले आहेत, मणी ओवून झालेले आहेत. आता राहिलं फासे मारायचे आहेत. आता ते पेंडल आहे, तर पेंडल आता ह्या धाग्यांना कसा फासा मारायचा ते तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही काळजीपूर्वक बघा. तर जी फोल्ड केलेली साईड आहे ती आपल्याला पेंडलच्या त्या ह्याच्यामधून होलमधून ओवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मी कशी घेत आहे. तशी ओवून घेतल्यानंतर आपल्याला नंतर ते ओपन करायचे आहे. आणि जी इकडली साईड आहे आपण जी आदर गाठ मारली होती ती आपल्याला मधातून ओवून घ्यायची आहे, ते ॲटोमॅटिक त्याला फासा बसतो. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कंटिन्यू काळजीपूर्वक बघा, तुम्हाला समजेल. दोन्ही साईडकडून फासा मारून घेत आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. दोन्ही साईडकडून फासे मारून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता शॉर्ट मंगळसूत्र किती छान दिसत आहे आणि एकदम इक्वल मणी भरलेला आहे, ते एकदम रेडी झालेला आहे. आणि राहिला आपल्याला स्क्रू बसवायचा, तर ती गाठ आपल्याला खोलायची आहे आणि त्यामध्ये स्क्रू फिरकी ओवून घ्यायची आहे आणि गाठ मारून घेऊ शकता. मी दुसऱ्या मंगळसूत्राच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे फिरकी कशी लावायची तर तुम्ही तिथे बघू शकता. तर आता मी हुक लावून घेतलेला आहे, तुम्ही दुसरंही काही लावू शकता. तर मी तुम्हाला फायनल लुक ला दाखवण्यासाठी मी हुक लावून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता mangalsutra किती भारी दिसत आहे आणि short mangalsutra झटकीपट तयार झालेले आहेत. त्या मंगळसूत्राची तरी साखळीचा कलर जातो, ह्याचा तर कलर पण जात नाही, काहीच नाही. आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही किती दिवस घालू शकता, किती भारी दिसत आहे तुम्ही पाहू शकताय. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे, अशा प्रकारे तुम्ही स्क्रू तिथे लावून घेऊ शकता. तर तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.